Good morning guys, welcome to new vlog. तर वापस आपण नवीन ब्लॉग सोबत आलेलो आहोत आणि आज आहे तिसरा दिवस आपला कोकणात. आणि आता इथे पाणी मामा सुद्धा बसलेला आहे. फुल काय स्टॉक वगैरे मागवता का तुम्ही?
नाही नाही, अजून नाही, अजून नाही, अजून टाइम आहे.
हा, अजूनपर्यंत नाही ना? आता टाइम आहे ना अजून?
टाइम आहे, खूप टाइम आहे.
खूप टाइम आहे अजून, रात्री ते. आणि आता इथे विघ्नेश वगैरे बसलाय. विघ्नेशने बघा काय करून ठेवलंय, सगळा तोडून बिडून ठेवलंय. कपडे काढायला गेलं तर डायरेक्ट उपटून ठेवलं त्याला. कपडा नव्हतं निघत ना म्हणून उपटून ठेवलं रागान त्यांनी, बरोबर ना? हा, आता इथे आऊ पण रेडी होतोय. चल पटापट घाला कपडे वगैरे.
येऊ नाही होऊन देतो आपल्याला लगेच, येऊ नाही होऊन देता मला लगेच.
आणि आज बघू कसा काय प्रोग्राम होतोय. आज ज्या ॲक्च्युली जो मेन पॉईंट आहे ना, आम्ही ज्यासाठी आलो आहे तर तो आज आहे.
माझा वाचता
आता काय आहे ते तुम्हाला नंतर ब्लॉगमध्ये समजेलच, तर लास्टपर्यंत बघा, खूप धमाल करूया या ब्लॉगमध्ये आपण. आणि मौसम बघू शकता एकदम क्लीन चकाचक. नाही नसेल दिसत ना, थांबा 0.5मध्ये कन्वर्ट होते. हां, आता झालं आहे 0.5मध्ये कन्वर्ट. आणि आता इथे बघू शकता काय व्ह्यू आहे, एकदम झकास, एकदम सिनेमॅटिक शॉट घ्यायचे असे जे असतात ना तसं घेऊ शकतो आता आपण इथे. आणि ऊन तर आहेच पण ॲडजस्ट करायला लागेल. आणि इथे आता काम वगैरे चालू आहे, ते लाकडं वगैरे तोडतायत. आणि आता इथे आऊ पण रेडी वगैरे झालं आहे, पाणी मामा पण आता रेडी होतोय. चला पटापट करा, आपल्याला जायचं आहे,
मामा बाकी आहे.
जायचं त्याला नाश्ता करून खेळायचं आपल्याला.
नाश्ता वगैरे करायचा आहे. हा ना, नाश्ता वगैरे करून खेळायला जायचं आहे आपल्याला.
चला चला चला.
जमातदारांशी जायचं, जमातदारांशी खेळायला, जमातदारांशी जायचं खेळायला.
हा हा, आता बॅट कुठे आपली? बॅटी सगळ्या ह्याच्यातच आहेत का?
कारमध्ये, कारमध्ये, गाडीच
बॅट गाडी.
कारमध्ये आहेत ना? हा, मला राहू दे आता. चला मामा पण रेडी होतील.
बॉल पण गाडीच नाही ठेवला ना, पाणी पण गाडीच ठेवला ना.
हा हा, गाडीतच आहे बॉल. आणि आता बघू, दुसरा ब्लॉग मी एडिटच नाही केला. आता जो पहिला ब्लॉग आहे तो आज आलाय आणि दुसरा ब्लॉग आहे ना दुसऱ्या दिवशीचा, तर तो आता बघू आज जर एडिट झाला तर तुम्हाला उद्या बघायला भेटेल, नाहीतर बघू कसं काय झाला तर ठीक एडिट वगैरे, नाहीतर नंतरच टाकू आपण ब्लॉग. आणि यूट्यूबचा एक प्रॉब्लेम झाला आहे तर थोड्या वेळात सांगतो मी, लास्टपर्यंत बघा तुम्हाला समजेल या व्हिडिओच्या मधीतच काय झालं आपला यूट्यूबचा प्रॉब्लेम. तर कंटिन्यू बघा ब्लॉग. काय आता आपण आलेलो आहोत तिकडे, खाली वगैरे उतरलोय, बॅगे वगैरे सेटल केल्यात. आता आपण चाललोय मामाच्या घरी, म्हणजे गोपामाच्या त्या साईडला. आता तिकडेच जाऊन राहणार आहे आपण, दुसरा घर आहे तिथे.
बोंबील डब्बा घेतला, बोंबील डब्बा घेतला.
आता चला, नाही त्यांनी फ्रीजमध्ये ठेवलंय, घेतला मग नंतर घेऊ.
नंतर दुपारी आणू.
अरे दुपारी काय करायचं आहे?
चाल. नाही नाही नाही, तो फ्रीजमध्ये आहे ना,
हा मग दुपारी कोण येणार इथं परत?
दुपारी मम्मी येणार आहे.
दुपारी येते बी येणार आहेत ना.
येणार आहे. चल आपण दोन
चल तोपर्यंत जाऊन येऊ. ते भाकरी होत्या आणलेल्या, तर ते गाईला बैलांना देऊया. आता बैल किती आहेत? 2 3 शर्ती आहेत का त्यांच्या?
तीन. नाही नाही, तुझ्यासाठी.
झुंझाटी खातील का पण त्यावेळी?
चलो या.
काय खायचं गाई इकडे?
गाई कुठे आहेत?
पाटी.
गाई पण आहेत का?
हा, दोन गाई एक वासरू.
म्हटलं बैलच आहेत का सगळे? हे बघा बैल. आता बैलाला द्या. खा खा.
भीतो तो.
घाबरतो मग.
हा,
झुंजीला कसं जातो मग?
हिला असं ट्रेन.
यो डेंजर वाटतं.
ना देतो सुद्धा ना, काय करणार काय करणार?
हा, काय ना करणार. अरे पडलं खाली.
खाईल तो, खाईल तो.
घे घे लवकर.
ती खाणार आज.
घे घे. इकडे आहेत का बघ.
हा
गाई म्हणजे त्या साईडला आहेत का?
हा, पाचशे आहे.
हे बघा.
राजा.
शर्ती ना ते वजन आहे ना, त्याने खाल्लं बघ लगेच.
शर्यतीला पण आमच्या इथे.
घे घे लवकर, आम्हाला जायचं आहे. ले ले जल्दी. बघ परली.
घे, उचल उचल, काय नाही मारणार नाही.
नको मारला बिरला. घे. खा. चलो. इथेच पडले, हिला उचल.
धर, जॉनी धर.
घे. काय नाव?
जॉनी.
जॉनी. आणि तिचा?
राजा.
राजा. मला वाटलं जॉनी सिन्स का.
तो बाहेर.
<laughs> चला आता जाऊया, गाडी वगैरे काढतो. आणि याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. सर्जा आणि जॉनी आणि राजा. सर्जा, जॉनी, राजा. चलो चलो चलो, भागो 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 जल्दी भागो भागो भागो, भाग मिल्खा भाग, भाग मिल्खा भाग. चलो आता मामा तुम्ही पण निघालेत, आपण पण निघूया. गाडी वगैरे चालवायचं आहे आपल्याला. पाठी भेटतो पाठी.
तोडशील तुझ्या बहिणा त्यांच्या
काय?
धावत गेला बोललो तोडशील त्यांच्या.
<laughs> अरे काय राहिलं? ती टी शर्ट कोणाची आहे वरती?
काय माहिती.
पॅन्ट सुकत घातल्या तुम्ही मामाच्या आणि तू घातले ना.
कोणची? हा आता जाऊ दे, चला नंतर बघू काय ते. गाडीचं चालू झाली, एसी लावा बाबा पहिला, नंतर बाकीचं जे आहे ते बघू.
Yeah, I know I try for you, I get down low. And my hips make you cry when I'm moving around you. Do it once, do it twice. I push back, you hold me tight. Get a taste for me, baby, show me you can calm down, calm down.
काम पडते.
Dance. As I reach my house, I see me got a small wall. As me I wake up, she did my mind up. One day
पोहोचले आता गोपाळ मामाच्या घराच्या इथे आणि इथे बघू शकता घर वगैरे. चला या, आता बसू जरा वेळ, नाश्ता वगैरे करूया, पोट पेट पूजा वगैरे. आणि या कसं काय बघूया. इथे गोपाळ वगैरे बाबा सगळा सुकट टाकले, पापड ये ते काय. आता आपल्या नाश्ता वगैरे आणलेला आहे आपल्या भावाने. घ्या घ्या. नाही नाही, अरे तुम्हाला देतोय. थांबा, मग तुमच्या इथे ठेवतोय का? हा मी घेतो, घ्या तुम्ही घ्या ना. आता इथे कांदे पोहे वगैरे आणलेत, एकदम खोबरं वगैरे टाकून नाश्ता वगैरे. जाम भूक लागली आता खरं खतरनाक. आता खाऊया मस्त आणि बघू कुठे जायचा प्लॅन होता आपला. आता नाश्ता वगैरे सर्व काही झाले आणि आता आपण चाललोय नदीवरती. आता नदी आहे इथे जवळपास कुठेतरी, आपल्याला छोटी पोरं घेऊन चाललेत. बघू कसं काय आहे नदीवर. आणि आता इथे गाडी वगैरे आहे, गाडी वगैरे घेऊन जायचं आहे. चलो जाऊ मस्त. आणि तिकडे पहिल्यापासूनच मामा सगळे गेलेत, मामा निशांत आणि पाणी मामा गेलेत. तर आपण पण जाऊया आणि एन्जॉय करू मस्तपैकी. चला या. झाली चला, त्यांना येऊ द्या, आता आपण निघूया. गाईज आता आपण आलोय पाण्याच्या ठिकाणी नदीवर. आता सगळ्यांना चालल्यान खाली, वाहता पाणी एकदम स्वच्छ. हा बघा ब्रिजवरनं ट्रेन वगैरे. ए ट्रेनचा आहे का रे? ट्रेन जातो वरनं. टप्पा सावकाश हा, नाहीतर डायरेक्ट पाणी आहे, पाणी बाहेर येईल डायरेक्ट. चलो चलो. ओ बाई जाम मजा येईल आता पाण्याने. पाणी आहे क्लीन बाबा, वॉटर is clean. जा दगडीच आहे, स्वच्छ आहे जरा. तिथे तिथे खोले का?
खोल ना, हे खोल आहे माझ्या पुढे.
टी शर्ट काढ का रे?
गाडी कसा बेस बसणार तू?
आता बघू शकता सगळेजण आता पाण्यात आहेत नदीच्या इथे. आणि आता आपण पण चाललोय पाण्यामध्ये. हॅलो हॅलो, कसं वाहतं पाणी आहे ना म्हणून. आणि आता इथे मामा सगळी आता इथे बसल्यात, खातायत वगैरे. नवीन आले पाण्यात. टप्पा मला भीती वाटते ना टप्पा मा भीती वाटते ना तुम्हाला? भीती वाटते ना? आता चला आपण जाऊया डायरेक्ट नदीन. चलो बसा पाण्यात डायरेक्ट बसतो मी पण. हाय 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 हाय. काय हो काढतो, तुम्ही इकडे या, फोन तिकडे नाही आणत.
नमस्ते की पाण्यात वगैरे बसले आपण, मस्त चिल करतोय एकदम. गरम पाणी आहे पण थंडा तर नाही. हा ना, पाणी गरम आहे पूर्ण, ऊनच तेवढं आहे, मग गरमच होईल पूर्ण पाणी. यक यक नागडा पुगडा आला. थांब, पाणी नको उडू, पाणी नको उडू, थांब. थंबनेलसाठी असं करा, थंबनेलसाठी.
पाणी गरम आहे, पाणी गरम आहे जाम ना.
हो मग रास गरम आहे. त्यावेळी बघा तिकडे. हा इकडे या, इकडे या लवकर, आपण एक थंबनेल काढूया.
भारी दगड आहे.
ए लवकर इकडे या, सगळी इकडे या, सगळी इकडे या.
बाबू इकडे आपण आहे काय? आबा इकडं
व्ह्यू बघू शकता, एकदम झकास व्ह्यू आहे आणि वाहता पाणी आहे, क्लीन वॉटर आहे फक्त. बघा पूर्ण क्लीन वॉटर, आतमधलं सर्व काय दिसतंय क्रिस्टल लाईक. ए लवकर, अरे ए नका, हे बघ याच्या अंगात रास मस्ती आहे याचे. <laughs> थंबनेल काढायचं, या लवकर. चलो आता थंबनेल काढायचं आपल्याला सर्वांना. काय पण करा, मी 3 बोलेन तेव्हा का. रेडी? 1 2 3. हा बस भेटला थंबनेल. आता जावा झोपा तुम्ही, माझा फोन हा ओला कराल. आणि वरती बघा, वरनं ट्रेन वगैरे जाते पटरी आहे वरती.
ए आवला धरा, आवला धरा, आवला धरा.
हा नको राम, त्याला पावताना येत नाही तर धरा धरा होईल सगळा. काय चाललंय भांडणा? अरे दगडात रस्ता तिथं.
आईचा गोळा घासला का पाय? पाय घासला आहे.
आई शपथ.
तुझी नाडी निघली.
चलो जरासं मस्त की एन्जॉय वगैरे करतो पाण्यात.
मोबाईल ठेवणे का? ए मोबाईल ठेवतोय ना?
हा हा मोबाईल ठेवतोय टाइमलेस.
मोबाईल ठेवून येतोय ना?
ट्रेन बघा, ट्रेन बघा, आवाज बघा ट्रेनचा. आई शपथ काय स्पीडला आहे ती. ओ बाई. आणि खाली तर आम्ही गेली, चला संपली ट्रेन. आणि इथं पोरं मजा करताना एकदम. अरे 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 करत तर बादशाच झाले.
झाला का मारून? झाला?
अरे अरे येल्लो येल्लो टर्की पेल्लो. आई शपथ पाणी आम्हाला घेतला, भिजवला सगळ्यांना. आता आपण आलोय दुसऱ्या घरात गोपाळमामाच्या इकडे. आणि आता इथे सर्वजण आता आंघोळीला वगैरे चालल्यात, तिथे बॅगी वगैरे ठेवल्यात. आता हा एक घर वगैरे, आणि इकडे गेले की 2 वॉशरूम्स, आणि मागे मस्त चूल वगैरे आहे. कोणा भाकरी वगैरे बनवायचं तर बनवून टाका. आता चला पहिला आंघोळ वगैरे करून घेतो, फ्रेश वगैरे होतो, मग तुम्हाला भेटतो आंघोळ केल्यानंतर. गायज आता आपली आंघोळ वगैरे सर्व काय आता झालेलं आहे. आणि जो मेन प्रोग्राम होता आता त्यासाठी चाललोय. आता प्रोग्राम काय माहिती आहे का, गोपाल मामा आहे ना, तर त्याच्या मुलीचं नवस केलंय, तर त्यासाठी आता आपण आलोय. तर बकरा वगैरे कापायचं त्यासाठी. आता काय रे, हां ते तिला बरं नव्हतं ना, तर त्यासाठी आता
बरं नव्हतं, बरं नव्हतं, बरं नव्हतं तिला.
तुम्ही म्हणजे कोणाला दाखवता ते बकरा?
देवस्थान असं असतं, तुळस आहे त्याच्या इथं.
हा, तिथे दाखवता का?
हा.
आता चला आपण जाऊया मस्त. कुठे आता नक्की प्रोग्राम आहे का नाही? तर तू नेशील उगा तू तिथे.
आता प्रोग्राम म्हणजे असं नसतं.
आहे. हा, सर्व झालं असेल, आता करतील ना.
देवस्थानावर सगळं झालं. झालं ना, आता करतील.
आता बघू चला या. काय आले सर्व इथे, चला या बघू.
कोण हो?
बळीचो पुतण्यो त्याच्या मुलगी बरा नाही होता, नवरा नाही होता, त्या तुका तोपर्यंत चाळाच्या मामा तुका देतो ते मान्य करून घे. हा राखण पुरी करता लेकरू बोलला ना, हा तू विश्वाची तू आजी शक्ती चराचर बोलून संपूर्ण विश्वाचा करता परमेश्वर. आज त्याका काय गुण देऊन त्याच्या शरीरात जो काय दोष आहे तो गुण करून त्याचा बोलता चपटा करून आज तू संपूर्ण तुझी मर्यादित एक विचार करून तू त्याच्याप्रमाणे जो ज्या ठिकाणी राहतो त्याप्रमाणे मारुती जीव डोंगरी तुझी मर्यादा तळगोचे तुझे मर्यादित एक विचार करून तुझ्या करता तुझ्या रामेश्वर
तिकडे रो मागे रो.
गाव तू तळ तू बांधले माणकामध्ये तू सुपाड तुझा मंदिर बांधावर तू ब्राह्मण कुंभारांचा संपूर्ण तळगावच्या मनुष्य तुझ्या नक्की तो अधिकार कुंभाराच्या चाळ डोंगरात समजा समजा रास्त्याच्या गडीवर गडी कोणता गुण त्याप्रमाणे ते चार शब्दामध्ये त्या आज तुझी भगवत त्यांची करून त्याच्या त्याच्या जोडीवर त्याच्या वडिलांचं माणूस सांगतो काय ते राखण चूक अपराध झाली की मर्यादेकडे चूक झाली, धर्माकडे काय चूक असेल माफ करून त्या लेकरा काय कोणत्या दिवसा काय त्याच्या आधारपाना तू आधारपान तुझी संजीवन देऊन त्याका ठणठण करून बराचा आनंद सेवेत काय चूक माफ कर.
महाराजा. मागेच पकड, मागे पकड जरा.
हो. गाप गाप गाप.
आता बघू शकता आपण इथे बकरं वगैरे कापून तर झालंय सर्व आणि इथे सर्वजण बसलेत. इथे बकरं वगैरे सर्व काय कापून तर झालंय आणि त्या साईडला लगेच जेवण वगैरे चालू होतंय. म्हणजे लगेच 2 बकरे कापल्यात आणि त्या साईडला जेवण वगैरे बनवायला घेतलंय. आता तुम्हाला ठिया दाखवतो थांबा. ती आता आतमध्ये आहे घरात, आता तिला आणली नाही इथे, मग दाखवतो. काय आता आपण जेवायला वगैरे बसलो इथे. आता आपल्याला घेतलं चिकन राईस आणि सलाड आणि आता जेवण वगैरे घेतो. खूप भूक लागली. आता वाजले 3 आणि आता आंघोळ वगैरे करून रेडी वगैरे झालोय. तुम्हाला कांदा पाहिजे.
बाकी घे तुम्हाला. आता हे पण जेवायला बसलेत, इकडे सुद्धा जेवायला बसलेत एकत्र आम्ही सर्वजण. आता जेवण वगैरे घेतो आणि संध्याकाळी तर पाहुणे वगैरे येणार आहेत तेव्हा बघू कसा काय होतो प्रोग्राम. आता जेवतो चिकन राईस आणि एकदम फीड होतो. गाईज आता मस्त की आंघोळ वगैरे वापस झाले. आता वाजले आहेत रात्रीचे 7 आणि आता आम्ही सर्वजण वापस आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. आता चाललोय गोपाळ मामाच्या घरात त्या साईडला. आता दोन घर सोडूनच लगेच घर आहे, म्हणजे आता इथे एक घर आहे, इथे एक आहे. आता ती लाईट फोकस करते ना, तिकडे जायचं आपल्याला. आणि आता सर्वजण रेडी वगैरे होत आहेत. आता आपण या छोट्याशा घरात आलोय. छोटासा नाही, खूपच मोठं आहे तर घर. अजून तुम्हाला दिसत नसेल, दुपारी मे बी दाखवलं असेल की नाही, बघू आता. आता माझ्याकडे पण क्लिप आहे का नाही बघावं लागेल, मग तुम्हाला दिसेल, नाहीतर मी सकाळी दाखवेन तुम्हाला कसं आहे घर वगैरे दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता इथे सर्वजण रेडी वगैरे होत आहेत, बघू शकतो आपण सगळे तयार झालेत आंघोळ वगैरे करून. आता चला आपण पण जाऊया डायरेक्ट मामाच्या घरी आणि एन्जॉय करूया. काहीच गोपाल मामाने मटणाचं दुकान टाकलंय. हा आता सगळे गावातले आले त्यांच्या. आता इकडे प्रोग्राम आहे ना, तर सर्वजण आले तिथे.
प्रोग्राम आहे
आता सर्वांना आता इथे मटण वाटप होतोय. आता सॉरी म्हणजे प्रसाद वाटप होतोय.
प्रसाद, मटन प्रसाद.
आता अजून खूप आहे मटण, या तुम्ही पण जमलं तर. आणि आता इथे सर्वजण आहेत उभे.
लाईनीत उभा आहे आणि
लाईनीत उभे राहा पटापट.
चला लाईनीकडे सुरुवात.
लाईन चालू सुरू केली आहे, लवकर या, घ्या लवकर, प्रसाद आहे.
प्रसाद आहे खायला लागेल.
अरे खरं मस्करी नाही, प्रसाद आहे.
चला घ्या आता आम्हाला.
चलो आ जाओ.
रसा नको, रसा नको टाकू, रसा नको टाकू.
पीस पीस. <laughs> गाईज आता आपण पण घेतलेला आहे प्रसाद वगैरे, आता खाऊन वगैरे घेतो. गुड. बघा यांनी पण घेतलं खायला. टप्पा मला लपवतो का कशाला? बघा लपवलं. हा काय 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 आता आपण आलोय आईस्क्रीम वगैरे खायला.
अरे तुझी व्हिडिओ बघितली ना.
आता गोपाल मामा यांच्या गावातला दुकान आहे आणि इथे सर्वजण आता आईस्क्रीम वगैरे खात आहेत सगळी. टप्पा मा जाऊया एकटे आता इथनं चालत
कुठे
लांब.
जातो? एकटा एकटा नाही, कोणतरी चला माझ्याबरोबर.
मग का
मी एकटा काय करू जाऊन? कोणतरी सोबत असेल तर मला बोलत तरी जाईल.
एकटं जाऊन दाखवा रा. काय
सोबत असेल कोणतरी तर गप्पा मारत तरी जाऊ.
थांब ना, घाबरतो अंधेराला, काळो
घाबरतो ते सांगा ना.
कोणतरी तुम्हाला जॉईन करेल, बोलत बसा मग.
काय
एकटा जावा. कोणतरी बोलायला पाहिजे ना. तू जा, ते फोनवर बोलतो आम्ही.
<laughs>
<laughs> हा जावा.
जा.
नाही नको.
कुत्रा आला.
भारी लागतं ते. काय आता जरा मार्केटला आलोय जरा सामान वगैरे घ्यायला, म्हणजे मी लिंबू वगैरे थोडंसं जेवणावर. आणि आता इथे सर्वजण म्हणजे मामा आणि पाणी मामा गेले जरा भाजी वगैरे आणायला. भेटली तर ठीक, भेटली भेटली भेटला सर्व काय. आता डायरेक्ट जातो घरी वगैरे आणि बघू आता कसा काय प्रोग्राम होतोय. आता तिथे गोपाळ मामा सर्व काय वाटत होतं, म्हणजे प्रसाद, ॲक्च्युली मटणाचा जो प्रसाद असतो ना तो पूर्ण त्यांच्या गावात देतात. कसं सांगू तुम्हाला आता, आता आपण कसं एकविरीला गेल्यावर सगळं वाटतो, पाहुण्यांना वगैरे बोलवतो. मग त्यावेळी ना घरातले घरात म्हणजे त्यांच्या इथे ते देव असतात तिकडेच सर्व काय करून टाकतात त्यावेळी. आता त्यांची पद्धत वेगळी, आपली वेगळी असते. आता चला कसं काय प्रोग्राम होतो बघूया. आणि छोटीला पण मी दाखवलं नाही या ब्लॉगमध्ये, आता बघतो दिसली तर दाखवेनच नक्की या ब्लॉगमध्ये आपण. काय आता वाजल्यात 1 रात्रीच्या, म्हणजे सकाळच्या आपल्या इथे. आणि आता सगळे ना आता निघालेत जेवायला वगैरे.
घरी जा.
काय बोलतो, गरम करायला चालला?
गरम करायला, गरम सांगायला
गरम काय गरम गरम करायला सांग ना.
चिकन आणि
हा जा सांग, लवकर जाऊन ये, मी आलो तोपर्यंत. आता तो गेलाय जेवण वगैरे गरम करायला. आता खूप झोप आले. आता यांची पार्टी वगैरे होती तर आपण असंच बसलोय जरा टाइमपास, चर्चा चालली यांची. आणि आता इथे सगळेजण उभे आहेत, मामा सर्व वगैरे, म्हणजे गोपाळ मामाचे काका आहे, सर्व म्हणजे कुटुंबदार इकडचे आहेत ना, सगळ्यांची पार्टी होती आज. आता चला आपण पण जाऊया, जेवूया, मस्त पेट पूजा करूया, खूप भूक लागली आता तर. आणि आता हलवले सगळे तर. काय मग पॅन्ट का चेंज केले तू?
काय सांगू,
बिचाऱ्याचा पॅन्टच खराब झाली. ये रे बॉल कुठे आहे का?
काय
आता क्रिकेट खेळायला चालला मा
नाही आता होता ना मगाचपासून मी आणि का खेळत जाऊ.
खेळणार होतो टपू आणि आम्ही खेळणार होतो.
आऊ
टपू आम्ही खेळणार होतो.
कधी? मगाशी?
हा, आणि आता अजून झालं खेळू आपण.
आता नाही, आता तुम्ही इकडे झोपणार ना आज?
हो, इथे.
हा मग आज आपण या घरात झोपणार आहे बाजूच्याच. आता त्यावेळी येतील, मग आपण जाऊया डायरेक्ट जेवायला. काय आता आपण इथे सर्वजण जेवायला वगैरे बसलोय, भाकरी मटण आहे. आणि आता इथे सगळीजण जेवायला बसलोय वापस आपण एकदा वापस. आणि आता जेवतो वगैरे मस्त, मग तुम्हाला भेटतो जेवल्यावर. खूप भूक लागले, अजून पेट पूजा करतो. काय आता तुम्हाला दाखवतो यूट्यूबचा काय प्रॉब्लेम वगैरे झालाय. आता मी जी शूट वगैरे करतोय आता करणच्या फोनमधून. आता वाजल्यात बघा किती, 2 वाजल्यात. आणि इथे रेंज पण थोडीशीच येते, एक कांडी आहे, फक्त एक कांडी आहे. तरी बघू यूट्यूबचा प्रॉब्लेम काय सांगतोय तुम्हाला. आता यूट्यूब ओपन केला, आता इथे मला किती 8 to 9 दाखवतोय. आणि नंतर अर्निंगवरती गेलो की इथे बघा not eligible for monetisation. आधी ना इथे यायचा 4000 watch hours completed आणि सबस्क्रायबर्स 820 या समथिंग पहिला होते, पण आता बघा काय दाखवते, not eligible for monetization. थोडा इश्यू झालेला म्हणून आता थोडंसं चॅनल डिक्रीज होतं आहे, पण तरी काल जो ब्लॉग टाकला आहे त्याच्याहून तरी चांगला आला आहे व्ह्यू. आता इथे 216 हा हे शॉर्ट्स आहेत, बाकीचे दाखवतो थांबा. इथे रेंज थोडी कमी आहे. इथे हा 3 वीक्स अगो टाकले, पण त्याच्यानंतर एक कॉपीराईट मारली कोणीतरी, तर इकडे जर आपला चॅनल डाऊन गेला आहे, तर हाच प्रॉब्लेम होता. आता बघू, जर नीट झाला तर आपण कंटिन्यू करू आपले ब्लॉग्स, नाहीतर बघू आता कसा काय होतं. पण तुम्ही सपोर्ट करत राहा आपल्याला, आपल्याला लवकरात लवकर 1000 कंप्लीट करायचे आहेत. गाईज, काल तर मी ब्लॉग एंडच करायला विसरलो आणि आता हा चौथा दिवस आहे आपला कोकणात. आणि आता इथे बघू शकता हा घर होता एकदम भारी. इथे मस्त आपण कपडे वगैरे टाकले सुकायला, म्हणजे टॉवेला. आणि हा बंगला आहे, पण बंगला नाही, घर टाईप आहे इथे. आणि गोपामाचं घर हे घर सोडून त्या साईडला आहे. आता चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया अशा नवीन ब्लॉगसोबत. आता नवीन ब्लॉगसुद्धा सुरू करायचं आहे. जर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. आता tata, bye bye, good night, good morning.